बातमी येत आहे मुंबईच्या मंत्रालयातून. एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांचा निकालानंतर पहिला सर्वात मोठा झटका. मित्रांनो, शिंदेच्या या जवळच्या नेत्याची चक्क देवेंद्र फडणवीस यांनी केली हकालपट्टी. सर्वात मोठ्या पदावरून केलं पायउतार. नेमकं मुंबईत कसं घडतंय? शिंदे सेना आणि भाजपमध्ये प्रथमच वॉर. मित्रांनो, शिंदे गटात उडाली खळबळ. नेमक्या कोणत्या नेत्याला दिलाय बाहेरचा रस्ता, जाणूया महत्वाची बातमी. राज्यात नवे सरकार आल्यानंतर आणि मुख्यमंत्री पद गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांना पहिला मोठा झटका बसला आहे. एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू असलेले मंगेश चिवटे यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाच्या प्रमुख पदाचं काढून घेण्यात आलंय. त्यांच्याऐवजी आता डॉक्टर रामेश्वर नाईक यांची मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री कार्यालय सचिव श्रीकर परदेशी यांच्याकडून रामेश्वर नाईक यांच्या नियुक्तीचे पत्र जारी करण्यात आले आहे. रामेश्वर नाईक यांच्याकडे यापूर्वी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची जबाबदारी होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आता मंगेश चिवटे यांना बाहेरचा रस्ता दाखवत शिंदेंना थेट आव्हान दिले आहे. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि खास मर्जीतील व्यक्ती म्हणून मंगेश चिवटे हे ओळखले जात. अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे यांच्या उपोषणावेळी मंगेश चिवटे यांनी मध्यस्थाची भूमिकाही बजावली होती. एकनाथ शिंदे यांचे खास जवळचे असणारे मंगेश चिवटे यांना घरचा रस्ता दाखवल्यामुळे शिंदे गटात आता मोठी खळबळ उडाली आहे. आता भारतीय जनता पार्टी अजून शिंदेंना कोणते धक्के देते हे पाहावं लागेल. मंत्री पद देणार की नाही हा देखील मोठा विशेष महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, यामुळे शिंदे सेनेला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल काय आहेत आपली प्रतिक्रिया, व्यक्त व्हा.